हॅलो सगळ्यांना नमस्कार, मी Anjali. माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय, हे आहे पैठणीवरचा ब्लाऊज, ज्याला मी घरी आरी वर्क करणार आहे, हँडवर्क ग्लो आणि हातशिलाईच्या साह्याने. तर एवढं मटेरियल मी आणलं होतं, पण एवढं काय मला पुरेसे झालं नाही. नंतर मला थोडा अजून एक्स्ट्रा मटेरियल आणायला लागलं, पण ह्यातलं काही कमी पडलेलं, बाकी मोती वगैरे बरोबर होती. तर मी एवढं सगळं आणलेलं की जे लागेल तसं मी करेल म्हणून. तर हा फॅब्रिक ग्लू आहे, ह्यामध्ये दोन प्रकारचे ग्लू भेटतात. तर ॲक्च्युली हा व्हिडिओ ह्याच्या आधीच आम्ही शूट करायचा विसरलेली. तर तुम्ही बघू शकता एवढं तयार झालं. हे आहेत स्लीव्ज. मी छोट्या छोट्या क्लिप ॲड केलेल्या आहेत, मला प्रॉपर व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला, त्यामुळे मला हे खूप अर्जंट द्यायचं होतं. तर ह्याला मी थोडं थोडंसं केलं तर मला तीन दिवस गेले पूर्ण ब्लाऊज तयार करायला, आणि त्यानंतर हा ब्लाऊज पूर्ण माझा रेडी झालेला. तर ते त्यांनी ठरवलेलं की हे खूप छोटंसं वाटते लेंथला वगैरे. तुम्ही बघू शकता मी सग दुपारी बसलेली आणि एवढं कंप्लीट व्हायला मला एक वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत गेला. हा दुसऱ्या दिवशीचा आहे की स्लीव्ज वगैरे रेडी झाल्या होत्या वर्क करून, आणि त्यानंतर मी ते वरती खूप प्लेन वाटत होतं, त्यामुळे मी त्या साईडला तीन तीन असे मोती ॲड करत होते प्लेन ठिकाणी, जिथं प्लेन कापड आहे त्या ठिकाणी. त्यांनी अजूनच सुंदर असा लुक आलेला ब्लाऊजला. आणि खालच्या साईडला मी टसलची लेस, जे आता ऑलरेडी रेडीमेड भेटती मला ती. पहिलं मी काय करायचे की मटेरियल आणून तेही मी हातानंच करायचे, पण आत्ता तशी काहीच गरज नाही आहे. आणि खालच्या साईडला एक मी हेवीतली लेस लावून टाकली, कारण खूप प्लेन वाटत होतं त्यामुळे. आणि हे लटकनही मला रेडीमेड भेटलेले आहेत. ठीक आहे, थोडेसे कॉस्टली आहेत पण इझी आहे, कारण बनवायला पण तेवढाच वेळ जातो. आणि भेटले मला छान जसे हवे होते तसे त्याला मॅचिंग. ती लेस पण एवढी सुंदर क्रिस्टलवाली आहे, ती लेस खूप सुंदर दिसत होती हाताला आणि पटकीने होतं हे. तरी मी दोन तीन दिवस का म्हटलं, कारण मला बाकीचे पण कामं होती, मला जसं जसा वेळ भेटेल तसं तसं मी त्याच्यावरती काम केले. हे मी पहिलं फॅब्रिक ग्लोनी पूर्णपणे चिटकावून घेतलं आणि त्यानंतर त्याला पूर्ण प्रॉपर हातशिलाई केलेली आहे, ज्याने मेन म्हणजे त्याची फिनिशिंग येणं खूप महत्त्वाचे आहे, एकसारखी एकमध्ये, नाहीतर मग ते खालीवरी खूप घाण दिसतं. तर हे असं तुम्हीही तुमच्या घरी असलेल्या ब्लाऊजला घरच्या घरी करू शकता.
ट्राय करा बघा. मला असं वाटतं की इझी आहे खूप आणि ही मला ऑर्डर खूप लवकर द्यायची होती. मी दोन तीन दिवसात हे ब्लाऊज कंप्लीट केलेला. त्याचा शेड पण खूप सुंदर होता, ग्रीन कलर, पूर्ण प्रॉ प्रॉपर बॉटल ग्रीन कलर होता. त्यानंतर मी हा ब्लाऊज लगेच पॅक करून ठेवला, फोटो वगैरे क्लिक केले, व्हिडिओ जसा जमेल तसा थोडा थोडासा शूट केला आणि त्यामुळं मला वेळच नव्हता, कारण लग्न चालू आहेत, भरपूर तारखा होत्या. तशा मला खूप ऑर्डर होत्या ब्लाऊजच्या, आरीवर्कच्या पण होत्या, त्या पण दोन तीन ब्लाऊज तर मला रेकॉर्ड पण करायला नाही भेटलं, त्याच्या व्हिडिओ पण नाही काढायला भेटला. तर त्याचे शॉर्ट व्हिडिओ काढलेले आहेत मी, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. नक्की सांगा कमेंट करून कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही. So bye bye.